डंपर अंगावर पलटी, दोन IT engineer तरुणी जागीच ठार. भर रस्त्यात डंपर पलटी, बाजूने जाणाऱ्या दोन तरुणी चाकाखाली. पिंपरी चिंचवड शहरातून एक अपघाताची धक्कादायक घटना समोर आली आहे. हिंजवडी मान रस्त्यावरील वडजाई नगर कॉर्नर येथे वेगात असलेला रेडमिक्स डंपर पलटी होऊन भीषण अपघात झाला आहे. या अपघातात दोन तरुणींचा जागीच मृत्यू झाला आहे. दुपारच्या सुमारास ही घटना घडली आहे. या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली. याबाबत मिळालेली माहिती अशी की हिंजवडीकडून रेडीमिक्सने भरलेला डंपर MH 12 XL 5744 हा म्हाळुंगेच्या दिशेने चालला होता. वडजाई नगर कॉर्नर परिसरात आल्यानंतर डंपर वळण घेत असताना चालकाचा वाहनावरील ताबा सुटला आणि तो पलटी झाला. त्याचवेळी तिथून स्कूटरवर दोन तरुणी चालल्या होत्या. त्या दोघी त्यांच्या स्कूटरसह डंपरखाली चिरडल्या गेल्या. यात त्यांचा जागेवरच मृत्यू झाला आहे. घटनेची माहिती मिळताच हिंजवडी पोलीस घटनास्थळी पोहोचले असून क्रेनच्या साहाय्याने रेडमिक्स डंपर उचलून त्याखाली आलेल्या दोन तरुणींना बाहेर काढण्याचं काम सुरू करण्यात आलं. सध्या त्या दोन तरुणींची ओळख पटवण्याचं काम सुरू आहे. या दोन्ही तरुणी IT अभियंता असल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जात आहे. दुचाकीवरून दोघी चालल्या असताना काळाने घाला घातला. दोघींच्या दुर्दैवी मृत्यूने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. तसंच नागरिकांमधून या घटनेनंतर संताप व्यक्त केला जात आहे. पुणे पिंपरी चिंचवडमध्ये अपघाताच्या घटनांमध्ये सतत वाढ होत आहे. राज्यभरात नववर्ष सुरू होऊन एक महिना देखील झाला नसून आतापर्यंत शेकडोंच्या संख्येने अपघात होत आहेत. यात अनेकांना जीव गमवावा लागला आहे. अपघातात अनेक व्यक्तींना आपले प्राण गमवावे लागले आहेत. झालेल्या अपघातात निरपराध असलेल्या दोन तरुणींना आपले प्राण गमवावे लागले. या घटनेने घटनास्थळी नागरिकांची एकच गर्दी झाली होती. अंगावर शहारे आणणाऱ्या या घटनेने हळहळ व्यक्त केली जात आहे. डंपरच्या चालकाने बेजबाबदार पद्धतीने वाहन चालवल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. या प्रकरणाची चौकशी सुरू असून संबंधित चालकाविरोधात कायदेशीर कारवाई केली जाईल, अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या Star TV 9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV 9, Pimpri Chinchwad, Pune.